दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दोंडाईचा येथे भीम जयंतीच्या निमित्ताने शोभायात्रा निघाली होती. त्या शोभायात्रेवरती काही असामाजिक तत्वांनी हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये दगडफेकीसोबतच रासायनिक द्रव्यांचा वापर झालेला आहे, जे त्यांच्यावरती स्प्रिंकल केले गेले, स्प्रे केले गेले. त्याच्यामुळे हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. अशा प्रकारचे रसायनं हे आरोपींकडे आले कुठून, हा सगळ्यात मोठा सवाल आहे. त्याचप्रमाणे अशा प्रकारचे रसायनं हे जर कधी आज फवारताय तर उद्या उठून बॉम्बस्फोट वगैरे करण्याची सुद्धा शक्यता आहे. त्याच्यामुळे या सर्व घटनेमध्ये पोलीस यंत्रणा ही सपशेल अयशस्वी ठरलेली आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये आमची मागणी आहे की स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमद्वारे याची चौकशी करण्यात यावी, अन्यथा केंद्रीय तपास यंत्रणेद्वारे याच्यामध्ये जी काय आहे चौकशी करण्यात यावी. आणि जे काही कलम पोलिसांनी लावले ते कलम अपुरे आहे, ते कलम देखील वाढवण्यात यावे. त्याच्यामध्ये रासायनिक द्रव्यांचा वापर झालेला आहे, त्या संदर्भातले कलम याच्यामध्ये समाविष्ट करण्यात यावे. आणि जे काही आरोपी यांची जी पार्श्वभूमी ही पूर्णपणे हॅबिच्युअल क्रिमिनल म्हणून त्यांची पार्श्वभूमी आहे, ते सराईत गुन्हेगार आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाई करावी व केंद्रीय एजन्सीमार्फत जर चौकशी होणार असेल तर याच्यामध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात यावी, कारण की अशा स्वरूपाचे गंभीर गुन्हे हे पुन्हा घडणार नाही याची दक्षता घेण्यात आली.
ओके.